आषाढी एकादशी जवळ आहे, त्यानिमित्तानं ही एक मला आवडलेली आगळी वेगळी कविता. संत जनाबाईंना दळण कांडण याचे फार कष्ट पडत असत. आपल्या भक्तासाठी नेहमी धावून येणारा पांडुरंग अर्थातच जनाबाईंनाही मदत करायला जात असे. रोज वेगवेगळ्या रूपानं जाऊन तो जनाबाईंच्या बरोबरीनं दळण कांडण करू लागत असे. दळून झालं, कांडून झालं की पांडुरंग तिथून पटकन निघून जात असे. वेगवेगळ्या रूपात येणारा हा पांडुरंग निघून जाताना एके दिवशी आपला शेला जनाबाईंच्या घरी विसरतो आणि त्याऐवजी ठिगळांनी जोडून केलेली जनीची वाकळ आपल्या खांद्यावर पांघरून निघून जातो. विठ्ठल ती वाकळ घेऊन जेव्हा पुन्हा आपल्या मंदिरात जाऊन कमरेवर हात ठेवून उभा राहतो त्यावेळी काय घडतं या विषयीची ही एक नितांत सुंदर कविता आहे. मराठवाड्यातले दिवंगत कवी श्री दी इनामदार यांनी ती रचली आहे. ऐकताना आपल्याला ही कविता भावविभोर करून टाकते. वाकळ ऐकूया. पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ. पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आलं दळून विठ्ठल. पीठ चाखले एकानं, पीठ चाखले एकानं म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजानं म्हणे सुगंधी कापूर. पीठ चाखले एकानं म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजानं म्हणे सुगंधी कापूर. कुणी शेला झटकला, कुणी शेला झटकला पीठ उडूनी जाईना. बुचकळला पाण्यात पीठ धुवूनी जाईना. कुणी शेला झटकला पीठ उडूनी जाईना. बुचकळला पाण्यात पीठ धुवूनी जाईना. पीठ शेल्याला लागले झाला रावळी गोंधळ. कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. झाली सचिंत पंढरी, झाली सचिंत पंढरी वाढे रावळी वर्दळ. त्या ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ. त्या ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ. फक्त जनीस दिसली, फक्त जनीस दिसली होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरे मन जनी रडे घळाघळ. फक्त जनीस दिसली होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरे मन जनी रडे घळघळ, जनी रडे घळघळ. जय हरी विठ्ठल.